केंद्र सरकारने काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांना ईडीची नोटीस बजावली आहे. या अनुषंगाने दर्यापूर तालुका काँग्रेस आणि शहर काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध नोंदविला आहे. महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशावरून आणि अमरावती ग्रामीण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांच्या सूचनेवरून सव्वीस जुलै रोजी गांधी पुतळा बनोसा दर्यापूर या ठिकाणी निषेध नोंदवून केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचं पूजन करून पुतळ्याजवळ धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे, माजी जिल्हा परिषद सभापती बाळासाहेब हिंगणीकर, शहराध्यक्ष विनोद पवार, रफिक सय्यद, ॲडव्होकेट निशिकांत पाखरे, इंजिनियर नितेश वानखडे, प्रकाश चव्हाण, दिलीप चव्हाण, इबू शहा, सिकंदर शहा, पद्मा भडांगे, अनुराधा खारोडे, पंडित देशमुख, बबन देशमुख, रघुनाथ गुल्हाने, शिवाजी देशमुख, अनिल बागडे, सागर देशमुख, पप्पू होले, जमीर पठाण, संजय देशमुख, प्रमोद इंगळे, मधुकर पाचे, निशिकांत पाखरे, नितीन गावंडे, रामेश्वर ताडेकर, सागर काळे, प्रतीक बोचे, दिलीप गवई, शिवा इंगळे, दिलीप गावंडे, संतोष आठवले, अंजू पठाण, इंद्रजित देशमुख, जगदीश कांबे इत्यादी काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Daryapur.